आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणितच्या वतीनं परभणीमध्ये सात ते दहा मार्च दरम्यान प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम मैदानावर मराठवाडा विभागीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. सात मार्च रोजी सकाळी नऊ वाजता कृषी दिंडी सोहळा, दहा वाजता उद्घाटन सोहळा, एक वाजता विषमुक्त शेती सत्र, तीन वाजता पशु गोवंश सत्र, तर आठ मार्च रोजी सकाळी नऊ वाजता युवा कृषी चै नवचैतन्य अभियान, बारा वाजता शेतकरी वधूवर परिचय मेळावा, नऊ मार्च रोजी सकाळी नऊ वाजता पर्यावरण प्रकृती जनजागृती अभियान व बारा वाजता स्वयंरोजगार चर्चासत्र आणि महिला बचत गट मेळावा, तर दहा मार्च रोजी सकाळी नऊ वाजता माहिती तंत्रज्ञान जनजागृती अभियान, बारा वाजता सरपंच ग्रामसेवक मांदियाळी, तर दुपारी चार वाजता परमपूज्य गुरुमाऊली यांचे हितगुज आणि सायंकाळी सहा वाजता सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. मराठवाडा विभागातून मोठ्या संख्येनं शेतकरी, कृषी अभ्यासक व विद्यार्थी, कृषी सामाजिक संस्था व कृषी संशोधक या मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. परभणीत संविधान प्रतिकृती विटंबना झाल्यानंतर करण्यात आलेल्या आंदोलनाच्या नंतर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून निरपराध भीमसैनिकांना बेदम मारहाण केली व त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. या तरुणांवर अन्याय तर झालाच, पण त्यांच्यावर गुन्हे दाखल झाल्यामुळं त्यांचं पुढील भवितव्य धोक्यात आलंय. ही अतिशय गंभीर बाब असल्यामुळं आज काँग्रेसचे नेते सिद्धार्थ हत्तीअंबिरे, परभणीतील तज्ज्ञ वकील, अन्यायग्रस्त तरुण आणि इतरांच्या शिष्टमंडळानं आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासोबत या विषयासंबंधी महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीमध्ये विविध मागण्या प्रशासनासमोर मांडण्यात आलेल्या आहेत. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी पाथरीच्या तहसील कार्यालयासमोर सकल मराठा समाजाच्या वतीनं आज हाताला काळी पट्टी बांधून सकाळी अकरा ते चार या वेळेत एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आले. या उपोषणात मोठ्या संख्येनं समाज बांधव सहभागी झाल्याचं दिसून आलंय. ट्रक चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं साड्यांनी भरलेला ट्रक थेट गोदावरी नदीच्या पात्रात कोसळल्यानं चालक आणि अन्य एक असे दोघ जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावर खळी दुसलगाव परिसरामध्ये आज सहा मार्च रोजी सकाळी नऊच्या सुमाराला घडली आहे. धुळे येथून लातूर जिल्ह्यातील उदगीरकडे ट्रान्सपोर्ट वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं अचानक गोदावरी नदीमध्ये आयशर पलटी झालाय. हा आयशर साड्यांची वाहतूक करत होता. दरम्यान घटनेची माहिती कळताच खडी येथील युवा कार्यकर्ते उत्तम पवार, रुग्णवाहिका चालक रावण भालेराव, दत्ता सोळंके यांनी गोदावरी नदीमध्ये उतरून ट्रकमधील दोघांना बाहेर काढलं. जखमी झालेल्या दोघांनाही तत्काळ गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलंय.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी जिल्हा परिषदेची नवीन अद्ययावत इमारत झालेली असून या ठिकाणी नियोजनाअभावी मात्र नागरिकांना आणि दिव्यांग बांधवांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. जिल्हा परिषदेच्या इमारतीत चार ठिकाणी लिफ्ट यंत्रणा असून यातील बहुतांश वेळा ही लिफ्ट यंत्रणा बंदच असते. सर्वसामान्य नागरिकांचं सोडा, पण जर अपंग व्यक्तीला जर जिल्हा परिषदेच्या दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या माळ्यावर जायचं असेल तर त्यांची काय हाल होत असतील याची कल्पनाच केलेली बरी. आज जिल्हा परिषदेच्या चारही लिफ्ट बंद असल्यामुळं दिव्यांग बांधवांना एक एक पायरी चढत जिल्हा परिषदेमध्ये जावं लागल्याचं दिसून आलंय. राज्यातील सर्व समाज घटकांच्या विकासासाठी तत्पर असलेलं महायुती सरकार योग्य दिशेनं वाटचाल करीत आहे. गेल्या टर्ममध्ये घेतलेले निर्णय, योजना आणि प्रकल्प अद्यापही सुरूच आहेत. त्यामुळं सर्व क्षेत्र आणि समाज घटकांना याचा मोठा फायदा होतोय. त्यातून सर्वसामान्य नागरिक, महिला, शेतकरी, युवक, युवती, खेळाडू यांच्यासह सर्व क्षेत्रातील नागरिकांची प्रगती होतीये. तर भविष्यात सुद्धा महायुती सरकारकडून लोकहिताची भूमिका कायम जपली जाईल. त्यामुळं महायुतीच्या धोरणात्मक कारभारामुळे महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेनं अग्रेसर होत असल्याचे गौरवोद्गार गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी काढले आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्तानं विधानसभेमध्ये राज्यपालाच्या अभिभाषणावर आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आपली भूमिका मांडली. परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावरील बोरवंड शिवारामध्ये मुख्य रस्त्यालगत पाच मार्च रोजी रात्री आठ वाजेच्या सुमाराला राजराजेश्वर जिनिंग समोर व्यापाऱ्याच्या तोंडावर स्प्रे मारण्याचा प्रयत्न करत मारहाण करून त्याच्याजवळील चौदा लाख पन्नास हजार रुपये ठेवलेली बॅग हिसकावून नेल्याची घटना घडली. या प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यात दोन अज्ञात आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. घटनास्थळी बुधवारी रात्री दहाच्या सुमाराला पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय अधिकारी चंद्रसेन देशमुख, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, दैठणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाये यांनी भेट दिली. याबाबत जिनिंग मालक रामनिवास शर्मा यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. परभणी शहरातून अपहरण झालेल्या मुलाला गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या सहाय्यानं पुण्यातून अवघ्या सात तासाच्या आत ताब्यात घेण्यात आलंय. नानलपेठ पोलीस आणि सायबर सेलनं संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. परभणीत राहणारा पंधरा वर्षीय मुलगा चार मार्च रोजी सायंकाळी साडेचार वाजता शिकवणीसाठी गेला, परंतु रात्री साडेनऊ पर्यंत घरी आलाच नाही. म्हणून वडील व नातेवाईकांनी त्याचा शोध घेतला असता तो मिळून आलेला नाही. कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं त्याला फूस लावून पळून नेलं अशा आशयाची तक्रार दिल्यावरून नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी या प्रकरणी तपासाच्या सूचना दिल्या.
नानलपेठ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी त्याबाबत गोपनीय चौकशी करून माहिती हस्तगत केली आणि सायबर सेलच्या मार्फत तांत्रिक तपास व सहकार्य करण्यात आलं. पोलीस अधीक्षक परदेशी यांनी स्वतः रेल्वेचे पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अपर पोलीस अधीक्षक राहिदास पवार यांच्याशी संपर्क साधून पुणे रेल्वे पोलीस निरीक्षक खोपीकर यांची पथकाची अपहृत मुलाचा शोध घेण्यास मदत मिळवून दिली. तसंच त्या मुलाच्या नातेवाईकांची देखील मुलाचा शोध घेण्यास मदत घेण्यात आली. त्यावरून अपहरण झालेल्या या मुलाला पाच मार्च रोजी संध्याकाळी सात वाजता पुणे येथून रेल्वे पोलिसांच्या मदतीनं ताब्यात घेण्यात आलंय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
राज्य शासनाच्या विविध लाभांच्या योजनांचं अनुदान परभणीतल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेतून देण्यात येतं. जवळपास पंधरा हजार लाभार्थ्यांना विविध योजनांचं अनुदान या शाखेतून देण्यात येतं. मात्र या शाखेमध्ये येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी कोणत्याच प्रकारची सुविधा उपलब्ध नाही. तर याबाबत दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी सुविधा पुरवण्याची मागणी केली होती. जिल्हाधिकारी आणि बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केलेल्या मागणीनुसार बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर यांनी या मागणीची दखल घेत मध्यवर्ती बँकेसमोर दिव्यांग बांधवांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय म्हणजे पानपोईची सोय करण्यात आली. तसंच ऑनलाईन फोटो काढण्याची सुविधा देखील बाहेर उपलब्ध करून देण्यात आली आहे. राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांच्या समपूर्ततेसाठी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं आज मराठवाड्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे निदर्शनं आंदोलन करण्यात आली. अंशदायी पेन्शन योजना रद्द करून सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागणीसह अन्य मागण्या यावेळी आंदोलकांनी केल्या आहेत. परभणी जिल्हा धान्य पुरवठा विभागाकडून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं धान्य ग्रामीण व शहरी महिन्याच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत प्राप्त झालं असून वाटपासाठी दिवस शिल्लक नसल्यानं व मागील तीन महिन्यांपासून सतत पुरवठा विभागाच्या हलगर्जीपणामुळे धान्य उशिरा येत असल्यानं रास्ताभाव दुकानदारासह लाभार्थ्यांना अन्नधान्य हस्तगत करण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतोय. याबाबतची तक्रार जिल्हा पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्याकडे एम डी ओ संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असून गोरगरीब लाभार्थ्यांना वेळेवर धान्य मिळावं यासाठी यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी रमजान महिन्यात धान्य वाटपास होणारा विलंब दूर करून धान्य दुकानदारांना वीस ते पंधरा दिवसाची मुदतवाढ किंवा कॅरी फॉरवर्ड देण्यात यावं व रमजान महिन्यात महिनाभर धान्य पुरवठा सुरू ठेवावा अशी मागणी करण्यात आली आहे.
सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतचं विस्तृत परिपत्रक जारी करण्यात यावं, खुल्लर वेतन त्रुटी समितीचा अहवाल प्रसिद्ध करण्यात यावा, कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्यात याव्यात, सार्वजनिक उद्योगाचं खाजगीकरण रद्द कराव्यात या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी आज राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आले. या निवेदनावर नानासाहेब भेंडेकर, प्रकाश गोरे, मंगेश जोशी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणीच्या भजन गल्ली सुभाष रोड इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान आणि शिवछत्रपती पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. त्यानिमित्त शिवव्याख्याते वैष्णव देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती प्रकाश टाकत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तर मराठा सेवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन देशमुख हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी doctor Vivek Navandar, Ravi Patange, Nitin Deshmukh, M P Kulkarni, Vitthal Talekar, Ganesh Solanke, Dnyaneshwar Pawar, Dilip Thakur, Dada Lubale, Deepak Mane आदींची उपस्थिती होती. राज्याचे इतर मागास, बहुजन कल्याण, दुग्धविकास, अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे हे नऊ मार्च रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. नऊ मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजता छत्रपती संभाजीनगर येथून वाहनानं जिल्हा परिषद प्रांगण परभणीचं आगमन आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळा कार्यक्रमाला ते उपस्थित राहतील. दुपारी दीड वाजता वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी परिसरातील आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुलाची ते पाहणी करतील आणि सोयीनुसार वाहनानं छत्रपती संभाजीनगरकडे ते प्रयाण करतील.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.